राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनील भैया गव्हाणे यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
देशाच्या राजकीय कुरुक्षेत्रावरील महानायक, तुमचा माझा स्वाभिमान, देशाचे जाणते नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या पक्षाचे तरुण तडफदार आमदार, जे संसदेत बोलायला उभे राहिल्यानंतर ज्यांच्या शब्दांच्या वारांनी दिल्लीच्या हुकुमशहांना देखील घाम फुटतो असे आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये स्वतःचं दुःख बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम केलं, असे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राजेश भैया टोपे, आदरणीय फौजियाताई, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष महबूबभाई शेख, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी गव्हाणे साहेब, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गंधाट मामा, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान सर्वच मान्यवर आणि मित्रांनो, शिवस्वराज्य यात्रा कशासाठी? शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी. 2014 साली या देशामध्ये सत्तांतर झालं, त्याच्या लागोलाग या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं. ते कशा पद्धतीने झालं याचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. प्रचंड खोटं बोलून, जाहिरातींचा वारेमाप वापर करून या देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्तांतर झालं. 2014 ते 2019चा काळ तुम्ही आम्ही अनुभवलाय. कशा पद्धतीने या राज्यामध्ये सत्ता वापरली गेली त्याचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. त्या सत्तेच्या वापरण्याला घाबरून 2019च्या निवडणुकांच्या अगोदर काही लोक आपल्याला सोडून पळून गेले आणि त्यावेळेस माध्यमांमध्ये असं बोललं जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता संपलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आता काही राहिलं नाही. तेव्हाचे मुख्यमंत्री असं म्हणत होते की शरदचंद्रजी पवार साहेबांचा इरा आता संपलेला आहे. मात्र 2019च्या निवडणुकीला तुम्ही आम्ही सामोरं गेलो आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दैदिप्यमान यश या महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळालं. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या राजकीय अनुभवामुळे 2019ला या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या स्वाभिमानाचं सरकार स्थापन झालं. मात्र दिल्लीश्वराला हे पटलं नाही. दिल्लीश्वरांनी काड्या केल्या, या राज्यातले दोन दोन पक्ष फोडले आणि आपल्याला पुन्हा एकदा विरोधात बसावं लागलं. आणि कशा पद्धतीने 2014 पासून 2024 पर्यंत सत्ता राबवली जाते हे तुम्ही आम्ही अनुभवतोय.
महाराष्ट्राला ओरबडण्याचं काम दिल्लीचे दोन हुकुमशहा करतायत. महाराष्ट्राला संपवायला दिल्लीचे दोन हुकुमशहा निघालेले आहेत. महाराष्ट्रातले उद्योगधंदे बंद पाडायचं काम दिल्लीचे हुकुमशहा करतायत. महाराष्ट्रातले पक्ष संपवायचं काम दिल्लीचे हुकुमशहा करतायत. तुमचा माझा स्वाभिमान, तुमचे माझे नेते यांना संपवायचं काम दिल्लीचे दोन हुकुमशहा करतायत. आणि मग ह्या दोन्ही हुकुमशहांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम मित्रांनो तुम्हाला आम्हाला करायचंय. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दैदिप्यमान असे यश मिळालं. आज अभिमानाने छाती ठोकून आम्ही सांगू शकतो, तुतारीचा थाट, उमेदवार 8. लढाई काही सोपी नव्हती. दिल्लीच्या तख्ताने तुमच्या माझ्या जाणत्या नेत्याला, आपल्या सिंहरूपी नेत्याला चारी बाजूनी घेरण्याचा कुटील डाव आखला होता. शोकांतिका आहे, दुःख आहे की ज्यांना तळहाताच्या फोड्याप्रमाणे जपलं, ज्यांना कायम आपल्या उराशी ठेवलं, असे आपले सरदारच दिल्लीच्या कुटील डावामध्ये सामील झाले. नवीन चिन्ह होतं, मोजके शिलेदार होते, तुटपुंजी साधन सामुग्री होती, वय, आरोग्य अशा असंख्य प्रश्न आदरणीय पवार साहेबांच्या समोर ठाकले होते. पण आदरणीय पवार साहेब डगमगले नाहीत. हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, या देशात संविधान राहिलं पाहिजे, याच्यासाठी आदरणीय पवार साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरले. त्यांनी या देशाच्या, या राज्याच्या तरुणाला साथ घातली, शेतकऱ्याला साथ घातली आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूक्ष्म मार्गदर्शनाखाली, नियोजनाखाली तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून निकराचा लढा दिला आणि विरोधकांचा टप्प्यात आणून कार्यक्रम केला. पुन्हा एकदा या लोकसभेच्या निवडणुकांनी आपण दिल्लीला दाखवून दिलं की जो महाराष्ट्राला नडेल त्याला याच मातीत हा महाराष्ट्र गाडेल. आणि आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना कळलंय की या राज्यातला माणूस, या राज्यातला नागरिक, मतदार आपल्या पाठीमागे नाही, त्याचा त्याच्या स्वाभिमान जागा झालेला आहे. आणि म्हणून आता वेगवेगळ्या योजनांचा पाऊस राज्यभर सुरू झालाय. लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा वेगवेगळ्या योजना येत आहेत. मला मित्रांनो या ठिकाणी सांगायचंय, या योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदाराच्या घरामध्ये 1,500-2,000 रुपये महिन्याला टाकण्याचं काम राज्य सरकार करते आणि त्या 1,500-2,000च्या बदल्यात ते मत विकत घेण्याचा प्रयत्न या महायुती सरकारचा चाललाय. पण आपल्याला मतदार राजाला हे सांगावं लागेल की मतदार राजा, 1,500 रुपये तुझ्या घरामध्ये ते टाकतायत, पण तुला हे माहिती आहे का की राज्यातल्या 15,000 जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा डाव या महायुतीने आखलाय, फक्त निवडणूक आहे म्हणून घोषणा झाली नाही.
तुमच्या घरातला एखादा तरुण जर पुण्या मुंबईमध्ये जाऊन राहत असेल आणि जो तर त्याच्या मुलाला शाळेत टाकायचं म्हणत असेल तर गेले 10-15 वर्ष या राज्यामध्ये RTE राष्ट्रीय शिक्षण हमी कायद्याच्या माध्यमातून सर्वसामान्य घरातील मुलाला खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळत होता. पण या सरकारने काय केलं, गेले 2 वर्ष RTच्या माध्यमातून जे शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती करायला पाहिजे ती शाळांना दिली नाही. शाळांचे संस्था चालक म्हणले तुम्ही आम्हाला विद्यार्थ्यांचे पैसे देत नाही, आम्ही त्यांचे ऍडमिशन करणार नाही, तर यांनी पैसे द्यायला पाहिजे. तर ते सोडून यांनी काय केलं अमोल दादा, तर RTची योजनाच बंद केली आणि कायदाच बदलला. आणि त्याच्यामुळे तुमच्या माझ्या घरातल्या गोरगरीब माणसाच्या घरातल्या मुलांना आज खाजगी शाळेत शिकता येत नाही. काल 15 ऑगस्ट झाली, आमच्या राज्याच्या जवळपास हजारो लाखो मुलांना गणवेश देता या सरकारला आला नाही. का देता आला नाही? याच्या अगोदर शालेय स्तरावर गणवेश मिळत होता, पण टक्केवारीचं सरकार आहे, त्यांना टक्केवारी शाळेच्या गणवेशामध्ये पण पाहिजे, म्हणून या लोकांनी राज्य स्तरावर गणवेश वाटपाची योजना आणली. ती योजना फसली म्हणून कालच्या 15 ऑगस्टला बिना गणवेशाची पोरं झेंडावंदनाला गेली. तुमच्या माझ्या घरातला एखादा मुलगा जर मेडिकलचं स्वप्न बघत असेल, डॉक्टर होण्याचं स्वप्न बघत असेल, तर मागच्या 2 महिन्याखाली नीटची परीक्षा झाली. या परीक्षेमध्ये देशामध्ये सगळ्यात मोठा गैरव्यवहार झाला. जे मुलं 12वीला काठावर पास झाली, अशी गुजरातची आणि युपीची पोरं नीटच्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास झाली. आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्रातला आपला विद्यार्थी जो 12वीला चांगल्या मार्काने पास आहे, त्या विद्यार्थ्याला नीटच्या परीक्षेमध्ये नापास करण्याचं काम या केंद्र सरकारने केलं. जवळपास 11 वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रस्ताव केंद्र सरकारनं पाठवला होता. किती वैद्यकीय महाविद्यालयांना परमिशन मिळाली? 11 पैकी 2. 9 महाविद्यालयाला मिळाली नाही. कारण काय? तर त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, सोयी सुविधा पाहिजेत, त्या सोयी सुविधा राज्य सरकार देऊ शकत नाही, म्हणून केंद्र सरकारने सांगितलं आम्ही तुम्हाला मेडिकल कॉलेज देत नाही. 9 कॉलेजच्या माध्यमातून किती तुमच्या माझ्या घरातली मुलं डॉक्टर झाली असती? काल परवापर्यंत तुमच्या घरातला एखादा मुलगा जर बी फार्मसी करून एम फार्मसी करण्याचं स्वप्न बघत असेल तर मागच्या वर्षीपर्यंत त्याला महिन्याला 18,000 रुपये स्टायपेंड मिळत होता. डिसेंबर महिन्यापासून हा स्टायपेंड बंद करण्याचं काम सरकारने केलं. तुमच्या घरातला एखादा मुलगा पुण्यामध्ये मुंबईमध्ये जाऊन MPSC ची तयारी करत असेल तर मागच्या 2 वर्षापर्यंत या मुलाला 200 रुपये परीक्षा फी होती, मात्र आता या मुलाकडून 1000 रुपये परीक्षा फी घेतली जाते. वरचे 800 रुपये तुम्ही कोणासाठी गोळा करता? या 800 रुपयाच्या खोक्यांच्या माध्यमातून बोके विकत घेण्यासाठी तुम्ही हे करताय. हे काय महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही?
अशा प्रकारचं विद्यार्थ्यांचा हाल करण्याचं काम या सरकारने केलंय. तुमच्या घरातला एखादा मुलगा इंजिनियर होत असेल तर उद्याच्या भविष्यात तो ज्या कंपन्यामध्ये काम करणार होता ती वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस, सिंधुदुर्गाचा पाणबुडीचा प्रकल्प सगळं गुजरातला नेण्याचं काम या सरकारने केलं. तुमच्या घरातला एखादा मुलगा सेटनेट करून प्राध्यापक होण्याचं स्वप्न बघत असेल तर 90% जागा रिकाम्या ठेवण्याचं पाप या महायुती सरकारने केले. आज तरुणांना देशोधडीला लावण्याचं काम महायुतीचं सरकार करतंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आमच्या खात्याला 1,500 रुपये देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय. आमचा स्वाभिमान डिवचल्या जाण्याचं काम या ठिकाणी या राज्यामध्ये होतंय आणि हा स्वाभिमान टिकवायचा असेल तर पुन्हा एकदा या दिल्लीच्या दोन्ही हुकुमशहाला दाखवून द्यावं लागेल. तुम्ही जर आमच्याशी नडलात तर याच मातीत गाडायचं काम हा मावळा केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि आज संकल्प करून या ठिकाणी आपण बाहेर जाऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.